नमस्कार. तर आज आपण मस्त अशी पांढऱ्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते बघूया. इथे बघू शकता तुम्ही, मस्त अशी पांढऱ्या वाटाण्याची उसळ बनवून तयार आहे. खूप छान रंग किती मस्त असा सुरेख आलाय बघा, दिसायलाही खूप छान दिसते, तितकीच चवीला एकदम मस्त अशी ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ होते. रात्रभर वाटाणा भिजत घातला की दुसऱ्या दिवशी कुकरला 2 ते 3 शिट्यामध्ये हा वाटाणा शिजतो, मस्त असे होते. तर पटकन आपण कसं करायचं ते बघूया. आता ह्या वाटाणाची उसळ जी आहे ती तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही नान बनवू शकता, पराठा किंवा तुम्ही पावाबरोबर सुद्धा ही मस्त अशी ही पांढऱ्या वाटाण्याची उसळ लागते. तर आपण कशी करायची ते बघायचे. इकडे मी कांदा चिरायला घेतला आहे, तर कांदा मात्र थोडासा जास्त लागतो, बारीक असा बघा मस्त चिरून घेतला. 1-2 कांदे मी चिरून घेणार आहे याच्यामध्ये, आणि एक मोठा टॅमॅटो. हे बघा असा बारीक असा चिरून घ्यायचा कांदा, अगदी बारीक चिरून घ्यायचा, वाटून घ्यायचा नाही हा कांदा, अगदी बारीक चिरूनच घ्यायचा कांदा. तर आणि हा टॅमॅटो बघा मी नेहमी सांगत असते, बी आणि पाणी टॅमॅटोचं मी नेहमी काढून टाकते आणि फक्त टॅमॅटोची ज्या फोडी असतात तीच घेते, कारण टॅमॅटोमध्ये बी आणि पाणी असतं त्याच्यामध्ये थोडासा जास्त आंबटपणा असतो, जास्त पित्त होण्याची शक्यता असते, म्हणून मी हे नेहमी काढते, कारण मला स्वतःला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे हे पाणी आणि बी मी नेहमी काढते. तुम्हाला आवडत असेल किंवा चालत असेल तर तुम्ही तसंही ठेवू शकता, पण तसंही टॅमॅटोमधलं पाणी मग आटायला वेळ लागतो, त्यापेक्षा आपण पाणी पूर्ण काढून टाकायचं. बी तुम्ही ठेवलेत तरी चालतील, पण बी जास्त पित्त होतं. आता इकडे वाटाणा मी रात्रभर भिजवला, सकाळी मस्त कुकरला 3 ते 4 शिट्टा करून घेतल्या. शिजवताना एक अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग आणि थोडंसं तेल घातले आणि त्याचबरोबर एक बटाटा मी चिरून घातला होता, तो असा छान कुस्करून घेतला आहे, फक्त मी चिरून वगैरे घेतला नाही, फक्त फोडून घेतला आहे. आता इकडे मी लोखंडाची कढईमध्ये ही उसळ करणार आहे. तुमच्याकडे जी असेल ती करा तुम्ही, पण लोखंडाच्या कढईमध्ये केल्यामुळे पौष्टिक आहे, खूप चांगलं पोटासाठी आहे हे, म्हणून मी लोखंडाच्या कढईमध्ये करते. जिरं मोहरी एक एक चमचा घातलं, तेल घातलं होतं मी एक चमचाभर, आणि कढीपत्ता घालायचा आणि जी नेहमीची फोडणी आहे तशीच फोडणी केलेली आहे. आणि आता याच्यामध्ये हा जो कांदा चिरून घेतला आहे, कांदा भरपूर घालायचा, 2 कांदे मी चिरून घेतलेले ते घालायचे. आता हे छान कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरं, मोहरी हे आपण प्रत्येक भाजीमध्ये, जवळजवळ प्रत्येक भाजीमध्ये हे नॉर्मल जी फोडणी आहे ते प्रत्येक भाज्यांमध्ये करतोच, ठराविक भाज्या सोडल्या तर.
तिखटाच्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये ही फोडणी असतेच. फक्त फोडणी तुम्ही व्यवस्थित अगदी छान करा म्हणजे तुमचा पदार्थ अगदी हमखास चवीला होणार. घाई गडबडीमध्ये फोडणी करायची नाही, फोडणीला थोडीशी वेळ द्यायचा आणि करायची. कांदा छान परतून झाला की मग टॅमॅटो घालायचा. कांदा टॅमॅटो काही भाज्यांमध्ये कांदा आणि टॅमॅटो एकत्रही घालायचा असतो. मी बऱ्याच भाज्या अशा पद्धतीनेही सांगितलेल्या आहेत की एकत्र घालूनही केलेलं आहे मी. काही भाज्या अशाही आहेत की कांदा छान परतून झाल्यानंतरच टॅमॅटो घालायचा. तशा छोट्या छोट्या टिप्स असतात माझ्या रेसिपीमध्ये. रेसिपी तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला त्या कळून जातील. थोडंसं मीठ घालायचं. आता कांदा आणि टॅमॅटो नरम होण्यासाठी गॅस थोडासा मोठा करायचा आणि छान परतून घ्यायचा. तर थोडंसं झाकून ठेवायचं म्हणजे टॅमॅटो लगेच नरम होईल. 1-2 मिनटासाठी झाकून ठेवायचं. टॅमॅटो थोडासा नरम झाला बघा, बघू शकता तुम्ही छान मिक्स झालं आहे बघा. कांदा आणि टॅमॅटो दोन्ही एकत्र मिक्स झालं, कारण आपण वाटण याच्यात कसलंही घालणार नाही. आता इथे आलं लसूण पेस्ट आहे माझ्याकडे, जी मी बनवून ठेवलेली आहे ती वापरते. तुमच्याकडे नसेल तर एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं थोडंसं बारीक करून घ्या मिक्सरला आणि घाला. माझ्याकडे मी तयारच घातले, माझ्याकडे असते नेहमी तयार. एक हळद घातली अर्धा चमचा, गरम मसाला आहे अगदी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. धनेपूड एक पाव चमचा घातली, कारण आपण जिरे फोडणीला घातले होते त्यामुळे जिरेपूड घालायची गरज नाही. फक्त धनेपूड मी अर्धा चमचा घातले आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. छान बघा मिक्स करून घ्यायचा. आता ही फोडणी जी आहे ही महत्त्वाची आहे, एकदम छान मस्त करपू दिली नाही पाहिजे, अशी मस्त फोडणी करून घ्यायची. आता याच्यामध्ये लाल तिखट घालते मी, मिरची पावडर आहे ही, काश्मीरी मिरची पावडर आहे आणि लाल तिखट असं दोन्ही घातले मी. काश्मीरी मिरची पावडर शक्यतो तिखट अजिबात नसतं, फक्त कलर येण्यासाठी घालायचं, किंवा तुम्ही दोन्ही एकत्र मिक्स करून जरी तुम्ही घातलात तरी चालेल. मी दोन्ही वेगवेगळ्या ठेवल्यात, काही वेळेला मला काश्मीरी लागत नाही म्हणून तिखट लागली तर मग त्यासाठी हे दोन्ही वेगळे असतात माझ्याकडे तयार केलेलं. शिवाय माझ्याकडे कांदा लसूण मसाला असतो, बाकी कुठलाही मसाला माझ्याकडे तयार मी करून ठेवत नाही. थोडंसं पाणी घालायचं आधी हे मसाला शिजवण्यासाठी, अगदी अर्धी वाटी पाणी घातलं आहे मी, मसाला छान शिजून येण्यासाठी, मिळून येण्यासाठी. आता याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे आपल्याला, 1-2 मिनटं आपण झाकून ठेवायचं हे मसाला छान एकजीव होण्यासाठी, अगदी 2 मिनटासाठी. उघडून बघूया. बघा मस्त असा हा आपला मसाला तयार झाला. पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आणि आता तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपण जो वाटाणा शिजवून घेतला आहे तो घालायचा. आता वाटाणा शिजताना मगाशी सांगायचं विसरले मी, थोडीशी नगभर मी सोडासुद्धा घातला आहे, म्हणजे मऊसूत शिजतं आहे. तर तुम्ही बघू शकता फक्त मी शिजवलं आहे तरीसुद्धा मस्त असं घट्टसर त्याला आलेलं आहे.
मिक्स करून घ्यायचं. छान असे आपली मस्त आहे. बटाटा घातला, मी बटाटा घातला आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण ह्याच्यामध्ये बटाटा छान लागतो. रस्सा भाजी जितपत तुम्हाला रस्सा करायचा आहे तेवढा तुम्ही करू शकता. थोडंसं मी पाणी घालणार आहे, गरम पाणी घालायचं. रस्सा जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही करा. आता हा जो रस्सा आहे हे पावाबरोबरही खूप छान लागतो. तुम्ही पुरी केली तर पुरीबरोबरही मस्त लागतं रात्रीच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला, किंवा तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही भाजी देऊ शकता. याच्याबरोबर तुम्ही पराठा करून द्या किंवा पुरी करून द्या, मस्त अशी ही भाजी लागते, उसळ लागते. थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि आपली पांढऱ्या वाटाण्याची उसळ तयार झाली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. 1-2 मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि पुन्हा उघडून गॅस बंद केला की तुमची पांढऱ्या वाटाण्याची उसळ तयार झाली. त्याच्यामध्ये बटाटाही घालून करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही दुधी भोपळा जो असतो तो खात नाहीत कोण पोरं, त्यावेळेला याच्यातून घालून तुम्ही देऊ शकता. मस्त अशी ही उसळ तयार होते. रस्सा भाजी म्हणा तुम्ही किंवा उसळही म्हणू शकता. मस्त अशी ही तयार होते. 1-2 वेळेला झाकून ठेवायचं म्हणजे तुम्ही जे मसाले घातलेले असतात ते एकजीव होतात छान असे हे, आणि खूप मस्त अशी ही भाजी तयार होते. चला आपण पुन्हा भेटूया.